वलाना येथे वीज प्रश्न गंभीर, ग्रामस्थांमध्ये नाराजी. वलाना गावातील नागरिकांनी दिला आंदोलनाचा इशारा. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील वलाना येथे वीज सुरळीत नसल्याने नागरिकांची गैरसोय होतीये. 24 तासांपैकी 4 ते 5 तासच वीज राहते, त्यामुळे नागरिकांना रात्र अंधारात काढावी लागते. डासांचं प्रमाण जास्त झालं असून आबालवृद्ध आजारी पडतायत. येथे वीज सुरळीत करण्याच्या मागणीचं निवेदन देऊनही याकडे कर्मचारी लक्ष देत नसल्याने नागरिक हतबल झालेत. गावात अनेक ठिकाणी पोल मोडले, तारा लोंबकळलेल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळत आहेत. यामुळे मोठा घातपात होण्याची सुद्धा शक्यता आहे. येथे 2 रोहित्र चालू असून तिसरे रोहित्र अतिशय कमी दाबाने वीज पुरवठा करते. गावाला विद्युत कर्मचारी कोण आहे याचा अद्याप कोणाला पत्ता नाही. गावात कुठेही लाईट नाही, त्यामुळे अंधारमय वातावरण आहे. येथील सरपंच आणि उपसरपंचांनी वेळोवेळी संबंधित कार्यालयाला निवेदन दिलं, परंतु कारवाई झाली नाही. त्यामुळे आता नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
पाहिजे लाईन आमची जरुरीची आहे. आम 5-5 मिनिटात लाईन जाते. आमचे लेकरं बाळ म्हातारे माणसं तर असते तर हां पंखे फिरत नाही तर पण लाईन राहत नाही. आम्हाला लाईन अर्जी पाहिजे. हां, तार असून काही फायदा नाही त्या लाईनीचा. हां, ते इथे खंबा आहे, 6 महिने झाले खंबा आलाय, पण त्याच्यावर लाईन नाही. हां.
आणि आम्हाला पण अभ्यास करा.
पडलं तर मरायचं ना. म्हणजे त्याचा तणावा तुटला, तणावा तुटला, त्याच्या बुडात गोटे बांध फुकले आम्ही पहारान त्या दिवशी. लाईन म्हणजे गरज आहे, पण लाईन म्हण ये ना. आणि डीपीवर कवाय इकडली कवाय पाहिलं की दोन्ही तार हाती धरले तर मरे ना माणूस, इतकी डीम लाईन आहे. लाईन म्हण दिले तरी हे असे आले की माळावर, नाही तर मग त्या कोणाच्या कोठ्यावर, कोणाच्या शेडवर लाईन म्हणत नाही.
अहो, गावात लाईनमॅनच नाही, मजूरदार आहेत. लाईनचं काम करणारे मजूरदार आहेत, त्याला पैसे दिल्याशिवाय काम करत नाहीत.
आता हे खंबा तिथं राहावं म्हणलं तर.
या वर्षी निसर्गानं आमच्या शेतकऱ्याचा जीव घेतलेला आहे आणि माझ्या शेतकऱ्यानं स्वतःचं रक्त वाहून शेती पिकवली होती आणि ही पिकवलेली शेती या आलेल्या पावसामुळं निस्तेनाबूत झाली. अशा परिस्थितीत माझ्या शेतकऱ्यानं, माझ्या गावकऱ्यानं जगायचं कसं? सोबतच ज्या विजेच्या माध्यमातून आमच्या गावचे शेतकरी शेती व्यवसाय करतात आणि या शेती व्यवसायातून विजेच्या माध्यमातून अन्नधान्य पिकवतात, अशा वेळेस जर या विजेची उपलब्धता नसेल तर माझ्या शेतकऱ्यांना जगायचं कसं? जवळपास 1.5 वर्ष झालं आम्ही प्रशासनासमोर हात जोडत आहोत, प्रशासनाच्या पाया पडत आहोत आणि त्यांना विनंतीपूर्वक अनेक असे पत्रव्यवहार निवेदने केली तरी सुद्धा या प्रशासनाला जाग येत नाही. माझे शेतकरी, माझे गावकरी इतके हताश झालेले आहेत की आता यांच्या समोर दुसरा काही पर्याय उरत नाही.
माझे गावकरी म्हणतात, साहेब, लाईन कधी भेटणार आहे? माझ्या लेकराला अभ्यास करण्यासाठी मला सकाळी लाईन कशी मिळणार आहे? या विजेच्या माध्यमातून ज्या भौतिक सुविधा मला माझ्या गावाला मिळणार होत्या त्या कधी मिळणार आहेत? खरंच ह्या मला भौतिक सुविधा मिळतील का? जर मी एक सरपंच म्हणून आणि आमचे गावकरी सर्व मिळून एवढे निवेदन देऊन सर या गेंड्याची कातडी असणाऱ्या या प्रशासनाला जर जाग येत नसेल तर मी सरपंच असून आणि हे गावामध्ये गावकरी राहत असून यांचा काय फायदा? खरंच प्रशासन अशाच प्रकारे प्रत्येक गावावर लक्ष देते का? मला न्याय हवा. तुमच्या माध्यमातून मी विनंती करेल, माझ्या गावासाठी मला पर्याप्त वीज पाहिजे. मोडलेले जे खंबे आहेत ते दुरुस्त करून पाहिजे. लोंबकळलेल्या तारा आहेत, ज्यानं जीवघेणी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या लोंबकळलेल्या तारा मला नीट करून पाहिजे आणि पर्याप्त अशी मला वीज पाहिजे. मी आपणासमोर हात जोडून गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो की आपण येत्या 15 दिवसाच्या आत आम्हाला न्याय देण्यात यावा, अन्यथा आमचे गावकरी सर्व लहान मुले, म्हातारे, तरुण वर्ग आणि मी स्वतः आमच्याच गावात आमरण उपोषण करण्याचा इथे एल्गार पुकारत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.